जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा समाजाला संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यामुळं एस ई बी सीतलं आरक्षण मिळालेलं आहे. त्याचबरोबर कुणबी नोंदी शोधून मराठा समाजाला ओबीसीतलं आरक्षण मिळालेलं आहे. या आरक्षणाच्या माध्यमातून अनेक जणांना कुणबी अशी प्रमाणपत्र मिळालेले आहेत. ते कुणबी प्रमाणपत्र ज्यावेळेस शिक्षण घेत असतो आणि नोकरीला लागत असते त्यावेळेस त्याची जात पडताळणी होणं अपेक्षित आहे. आणि आज आम्ही सोलापूर येथील जात पडताळणी कार्यालयामध्ये आलेलो आहोत. आज मी या ठिकाणी शिंदेसाहेब असतील किंवा कवलेसाहेब असतील यांना विनंती केली की मराठा समाजाच्या व्यथा फार भयानक आहेत. मराठा समाज खूप संघर्षातनं आरक्षणाचा लढा लढतोय आणि त्यांना आता कुठंतरी जरांगे पाटलांच्या माध्यमातून कुणबीसारख्या नोंदीच्या माध्यमातून ओबीसीतलं आरक्षण मिळालेलं आहे. जात पडताळणीमुळं अनेकांची त्या ठिकाणी शिक्षणामधलं आरक्षण जाण्याची शक्यता आहे, त्याचबरोबर नोकरीमधलं आरक्षण जाण्याची शक्यता आहे. म्हणून आता इंजिनिअरिंगचं मला वाटतं नऊ तारीख आणि दहा तारीख इंजिनिअरिंगसाठी दिलेली आहे, त्याच्यात त्यांना जात पडताळणी सबमिट करणं गरजेचं आहे. आम्ही आज विनंती केली या ठिकाणी ऑफिसला आणि त्यांनी सुद्धा सकारात्मक मराठा समाजाच्या विनंतीला मान दिलेला आहे. माझी सोलापूर जिल्ह्यातील सर्व मराठा समाज बांधवांना विनंती आहे या निमित्तानं आपली जात पडताळणी तात्काळ ज्यांना नऊ तारीख आणि दहा तारीख दिलेली आहे त्यांनीच करून घ्यावी. गडबड नसणार आणि अजिबात गडबड करू नये, कारण तुमच्यामुळं ज्यांना गरज आहे त्यांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. म्हणून तुम्ही जर तुमची गरज असेल, इंजिनिअरिंगला ऍडमिशन असेल तरच तुम्ही त्या ठिकाणी तुमची जात पडताळणी करून घ्यावी, अशी सुद्धा मी या अधिकाऱ्यांच्या वतीनं मी तुम्हा सर्वांना विनंती करतोय. पुन्हा एकदा मी जात पडताळणी कार्यालय सोलापूर या ठिकाणी असणाऱ्या सर्व अधिकारी आणि सर्व स्टाफचं मनापासून आभार मानतो आणि तात्काळ उद्या आणि परवा मला वाटतं दोन दिवस त्यांनी फक्त कुणबी या प्रमाणपत्रासाठी जात पडताळणीसाठी जे दिवस ठेवलेले आहेत, ज्यांचं ज्यांचं जात पडताळणी करणं गरजेचं आहे कुणबी म्हणून त्या सर्वांनी या कार्यालयामध्ये येऊन आपली जात पडताळणी करून घ्यावी. उरलं सुरलं जर काय अडचण असेल तर त्याच्यासाठी आम्ही सदैव समाज बांधव तुमच्या सेवेसाठी हजर आहोत, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. पुन्हा एकदा या सर्व स्टाफचं मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.